नमस्कार मंडळी, इडलीच्या पिठापासून जिलेबी ऐकून जरा वेगळंच वाटलं ना, पण खरं आहे, मस्त अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल देखील की कशी बनवली आहे ते, आणि कमेंट करून नक्की सांगा हां व्हिडिओ कसा झाला आहे ते. आणि तुम्ही देखील घरी ना बनवू शकता. तर झटपट अशी रेसिपी बघा आणि नक्की बनवून देखील बघा. जिलेबीसोबत ना मस्त अशी rabdi देखील मी बनवली आहेत. इन्स्टंट आहे दोन्ही गोष्टी, तर लवकर बघूया. तर या ठिकाणी ना सगळ्यात आधी आपण rabdi बनवून घेणार आहोत. तर rabdi बनवण्यासाठी ना मी या ठिकाणी दूध घेतलं आहे. तर तुम्ही म्हणाल की दूध इतकं कमी का, तर इन्स्टंट बनवायची तर इतकं दूध कोण आटवत बसणार. तर त्यासाठी ना मी खवा घातलेला आहे यामध्ये. दुधामध्ये खवा घातला की झटपट आणि इन्स्टंट अशी आपली ही rabdi तयार होते. वेलची कुटून देखील यामध्ये घातलेली आहेत, चवीनुसार साखर घातलेली आहेत आणि व्यवस्थित असं ना मीडियम फ्लेमवरती आधी सगळा खवा व्यवस्थित दुधामध्ये हा एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर मंद आचेवरती छान असं उकळून द्यायचं. उकळून उकळून आहे ना rabdi छान अशी घट्ट होते. तर आपली rabdi ना छान अशी घट्ट अशी झालेली आहे. गॅस बंद करायचा, थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायची खाली आणि त्यानंतर ना फ्रीजमध्ये मस्त ठेवायची. थंड अशी rabdi छान लागते. आणि त्यानंतर ना आपल्याला जिलेबी बनवायची, तर त्याआधी पाक नको बनवायला. तर पाक बनवण्यासाठी ना एक वाटी साखर घेतली, तेवढंच पाणी घेतलं आणि ना आता जिलेबी बनवायची आहे तर फूड कलर यामध्ये घातला, जेणेकरून आपल्या जिलेबीसाठी ना मस्त असा रंग येईल. तर बघू शकता मस्त असं सगळं घातल्यानंतर यामध्ये देखील मी एक वेलची टाकलेली आहे. तर बारीक मंद गॅसवरती ना छान असा आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा. साधारण तीन चार उकळ्या काढून घ्यायच्या. आपल्याला पाक हा काही घट्ट नको, चांगला असा छान पाक झाला की गॅस बंद करायचा आणि थोडासा बाजूला ठेवून द्यायचा. बघू शकता बऱ्यापैकी आपला पाक झाला. आता आलो आहोत आपल्या मेन गोष्टीकडे, हे आहे इडली बॅटर. इडली बनवलीनंतर आपलं बऱ्याच वेळा इडलीचं बॅटर थोडंफार उरतंच, तर आहे ना घट्ट असं हे बॅटर आहेत ना, यामध्ये मी फूड कलर घातला आहे. तर छान असं आंबवलेलं असतं ना आपलं इडलीचं बॅटर, तर मस्त असं तेच घेतलं आणि त्यामध्ये ना इनो घातलेला आहे. इनो घालायचा आहे अर्धा टेबलस्पून, म्हणजे अर्धा चमचा इनो घालायचा आणि छान फेटून घ्यायचं. तर इनो यासाठी घातला की आपली जी जिलेबी आहे ती आतून मस्त अशी पोकळ झाली पाहिजे, ज्यामध्ये आपला तो पाक जाणार आहे. आणि वरतून छान अशी क्रिस्पी होण्यासाठी ना आपण यामध्ये इनो घातला आहे. इनो नसेल तर खायचा सोडा घातला तरी चालेल. आता ही घेतलेली आहेत केकची क्रीम, आपण ज्याने केकसाठीचे डेकोरेशन करतो तर केकची पायपिंग बॅग घेतलेली आहेत. तर याऐवजी ना कुठलीही घरातली प्लास्टिकची पिशवी तुम्ही घेऊ शकतात. ग्लासवरती ना ही पायपिंग बॅग व्यवस्थित ठेवली, त्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घेणार आहोत.
अगदी आयत्या वेळेस बनणारी झटपट रेसिपी आहे. पाहुणे आले, अचानक कोणी आलं किंवा आपल्याला काहीतरी छान असं खावंसं वाटलं ना तर आपल्याला क वाट बघायची गरज पडत नाही. आणि जिलेबी बहुतेक करून ना संध्याकाळीच मिळते, सकाळी जास्त करून मिळत नाही. तर आपण अशा वेळी देखील बाहेर जायचं आणायचं हे सगळं टाळण्यासाठी ना मस्त असं बॅटर असलं की झटपट जिलेबी बनवायची आणि गरमागरम कुरकुरीत जिलेबी खायची. तर बघू शकता मस्त असं मी या साईजला ना बारीक कट करून घेतलं आहे. आता जिलेबी बनवण्यासाठी ना कढईमध्ये तेल घातलं आणि एकसारख्या अशा जिलेबी घालून घेतल्या. सवयीनुसार ना आपल्याला आपोआप या जिलेब्या घालता येतातच. तर त्याचबरोबर ना जिलेबी करण्यासाठी ना हा पसरट अशीच कढई पाहिजे, तर व्यवस्थित अशा जिलेबी होतात. आणि चिमट्याने ना छान असं दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत छान असं आपण फ्राय करून घेणार आहोत. जिलेबी खाण्याची मजा असते तर ती कुरकुरीतच असली पाहिजे. बघू शकता छान अशी कुरकुरीत झालेली आहेत आणि आपण यातून काढायची आणि लगेच असा थोडासा मीडियमचा पाक असेल यामध्ये ही जिलेबी घालायची. साधारण आपण जोपर्यंत दुसऱ्या जिलेब्या बनवत आहे तोपर्यंत पाकात जिलेबी ठेवायची आणि त्यानंतर काढून घ्यायची. मस्त आहे ना रेसिपी? तर व्हिडिओ आवडला असेल असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील ना त्याने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सगळ्या जिलेब्या व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत पाकामधून. त्यानंतर मस्त असं गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घातलेत आणि थंड होण्यासाठी रबडी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. मस्त अशी रबडी देखील दाटसर तयार झालेली आहेत. गरमागरम जिलेबी आणि थंडगार अशी मस्त रबडी, दोघांचं कॉम्बिनेशन आहा अप्रतिम लागतं. तर व्हिड तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि बघू शकतात ना मस्त असा पाक देखील झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.